निखिल, जरा एक चेक करतो का रे, नेटवर्क किती आहे बघ ना फक्त. किती हजार आहे? 2000. ओके.
पावसाळी अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आहे आणि या अधिवेशनामध्ये महाविकास आघाडी सत्ताधाऱ्यांना घेरण्याचीही शक्यता आहे आणि त्याच अनुषंगानं विरोधकांनी महायुती विरोधामध्ये आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे. vidhanbhavanच्या पायऱ्यावर विरोधी पक्षनेत्यांचं आंदोलन सुरू झालंय.
यार सगळं कुंतरू बिंतरू सगळ्यांचे यायला लागले.
प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेले आहेत. निखिल, महाविकास आघाडीचं आंदोलन सुरू झालेलं आहे, काय त्यांच्याकडून सध्या घोषणाबाजी सुरू केली जाईल?
नक्कीच आपण आज पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आणि याच अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मराठीच्या मुद्द्याला घेऊन आता महाविकास आघाडीचे आमदार आहेत ते vidhanbhavanच्या पायऱ्यांवरती आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांनी हातामध्ये फलक घेतलेली आहे. मराठीचा अभिमान दर्शवणारे हे फलक असून या ठिकाणी कालच आपण पाहिलं तर राज्य सरकारने जो निर्णय आहे तो मागे घेतलेला होता हिंदीबद्दलचा आणि त्यानंतर एकच जल्लोष आहे तो शिवसेनेकडून असेल किंवा मनसेकडून असेल तो करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता महाविकास आघाडी ही एकत्रितपणे दाखवून या ठिकाणी vidhanbhavanच्या पायऱ्यांवरती जे हे एकत्रित आंदोलन आपल्याला पाहायला मिळतं. आताच आदित्य ठाकरे हे देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. डोक्यावरती टोपी मी मराठी असल्याची आहे आणि त्यासोबतच हातामध्ये फलक घेऊन ज्या ठिकाणी मराठीचा आम्हाला अभिमान आहे, मराठी आमची मातृभाषा आहे, मायभूमी आहे, या अनुषंगाने हे सर्व फलक घेऊन हे जे आंदोलन आहे ते आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आपण पाहू शकतो जयंत पाटील स्वतः असेल, आदित्य ठाकरे, ambadasdanve आणि त्यांच्यासोबत इतर जे आमदार आहेत ते देखील या ठिकाणी vidhanbhavanच्या पायऱ्यावरती आहेत. याआधीच आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून देखील हे जे आंदोलन आहे ते vidhanbhavanच्या पायऱ्यांवरती करण्यात आलेलं होतं. ज्या ठिकाणी ठाकरेंनी जे निर्णय घेतलेले होते त्यांच्या सरकारच्या काळामध्ये त्याच्या विरोधातलं ते आंदोलन होतं आणि त्यानंतर लागलीच या ठिकाणी आता महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांकडून त्यासोबत आमदारांकडून हे जे आंदोलन आहे ते मराठीसाठी करण्यात येत असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे.
नक्कीच निखिल, धन्यवाद या दिलेल्या अपडेटसाठी. महाविकास आघाडीचं vidhanbhavanच्या पायऱ्यांवर आंदोलन सुरू झालेलं आहे. virodhak सत्ताधाऱ्यांना अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर या अधिवेशनामध्ये घेरण्याची सुद्धा शक्यता आहे. वेगवेगळ्या प्रकारचे विविध मुद्द्यांवर विरोधकांनी फलक घेतलेले आहेत आणि त्या फलकांच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये विरोधकांची घोषणाबाजी सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, शेतमालाला हमीभाव असेल, महागाई असेल, रोजगार असेल, गैरव्यवहार असेल, भ्रष्टाचार असेल, अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर विरोधक सत्ताधाऱ्यांना या अधिवेशनामध्ये घेरण्याची शक्यता आहे. अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्याच दिवशी विरोधकांकडून vidhanbhavanच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं जात आहे. आदित्य ठाकरे, ambadasdanve, नाना पटोले, भास्कर जाधव, jitendraawhad यासह अनेक विरोधी पक्षनेते आपल्याला vidhanbhavanच्या पायऱ्यांवर पाहायला मिळतात आणि अनोख्या पद्धतीनं या विरोधकांकडून आंदोलन सुरू आहे.